नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय सोप्यात सोप्या पद्धतीनं पटकन तयार होणारं गोड आंबट तिखट चटपटीत सांबार. मस्तपैकी गोड आंबट तिखट चटपटीत सांबार करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेल्या अर्धी वाटी मिश्र डाळी घ्यायच्या आहेत. मी इथे तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ समप्रमाणात घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता या मिश्र डाळी आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे, नवीन पाणी घालायचं आहे आणि या डाळी आपल्याला किमान 15 मिनिटं कोमट पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. तुम्ही अर्धा तास 1 तासही घालू शकता. जोपर्यंत डाळ भिजते तोपर्यंत हे पहा इथे आपल्याला एक मोठा कांदा पातळ उभा चिरून घ्यायचा आहे, 2 लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे, अर्धी वाटी दुधी भोपळ्याच्या मध्यम फोडी करून घ्यायच्यात, गाजर मात्र अर्धी वाटी बारीक चिरून घ्यायचे, शेवग्याच्या शेंगेचे 4 तुकडे घ्यायचे, त्यांची सालं काढायची, अन्यथा आपलं सांबार कडवट होईल. एवढं सगळं करेपर्यंत डाळ भिजली आहे. आता डाळीतलं पाणी काढून टाकायचं आहे आणि ही डाळ आपल्याला कुकरच्या भांड्यात घालायची आणि त्यामध्ये नवीन पाणी घालायचं आहे. आपली डाळ भिजली म्हणून खूप पाणी नाही घालायचं, डाळीच्यावर फक्त अर्धा इंच पाणी घालायचे, नाहीतर आपली डाळ कुकरमध्ये ओतू जाईल. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग देखील घालायचा आहे. दोन्ही जिन्नस डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये ठेवून मोठ्या आचेवर कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आपण डाळ भिजवून घेतली आहे त्याच्यामुळे 3 शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी व्यवस्थित शिजते. जोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण सांबारसाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि 10-12 मेथीचे दाणे घालायचे, त्यामुळे सांबाराला खरी चव येते. 5-6 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि एक लाल सुकी मिरची तोडून घालायची. आता हे सगळे जिन्नस आपल्याला फक्त 10-15 सेकंद परतून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. कांदा खूप पण लाल नाही करायचा, नाहीतर तो कडवट लागतो. कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला गाजराच्या फोडी, दुधी भोपळ्याच्या फोडी आणि शेवग्याच्या शेंगा घालायच्यात आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिनिटभर मोठ्या आचेवर परतून घ्यायचे. 1 मिनिटानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लगेचच पाव चमचा मीठ देखील घालायचं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मीठ घातल्यानं टोमॅटो मऊ पडतो, लवकर शिजतो. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. यामुळे आपल्या सगळ्या भाज्या अर्धवट शिजतील. जोपर्यंत 5 मिनिटं दरदरून वाफ येते तोपर्यंत हे पहा मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खोवलेला नारळ, 1 चमचा सांबार मसाला, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि अगदी 2 चमचे पाणी घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. आता आपण फक्त 2 चमचे पाण्याचा वापर करतोय, परंतु थोडं फिरून झाल्यानंतर पाव वाटी पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपण जे हे ओल्या खोबऱ्याचं वाटण करतोय ना, त्याच्यामुळे सांबाराला अगदी वेगळी छान चव येते.
हे पहा, आपलं छोटंसं ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. तोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या देखील झालेल्या आहेत आणि कुकरची पूर्णपणे वाफ देखील गेली. आता कुकरचं झाकण काढायचं आहे आणि ही डाळ कुकरमधून बाहेर काढून आपल्याला रवीच्या साह्यानं हटून घ्यायची, बारीक करून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही, आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजते, त्यामुळे पटकन बारीक झाली. आता कढईवरचं झाकण काढायचं. पाहताय ना तुम्ही कशी दरदरून वाफ आली आहे ते. आता चमच्याच्या साहाय्यानं टोमॅटो मॅश करता करता आपल्याला सगळे जिन्नस व्यवस्थित हलवून घ्यायचे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा सांबार मसाला पावडर घालायची आणि आता हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि जर तुम्हाला सांबार लाल रंगाचा हवा असेल ना तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर देखील घालू शकता. आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि आपण शिजवून हटून घेतलेली डाळ यामध्ये घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. डाळ भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये डाळ शिजवली होती ना त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते भांडं वेसून घेऊन ते पाणी यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर दरदरून 5 मिनिटं वाफ काढायची. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपले सगळे जिन्नस डाळीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतात. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं ही डाळ आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाव वाटी चिंचेचा कोळ घालायचा आहे. आपण तयार केलेलं छोटंसं ओल्या खोबऱ्याचं वाटण देखील घालायचं आहे. पुन्हा एकदा हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि आपण ज्या भांड्यामध्ये डाळ शिजवली होती ना ते भांडं भरून पाणी यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे आणि मीठ कमी जास्त असेल तर त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चमचे बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या सांबारला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एकदा का खळखळून उकळी आली की आपल्याला सांबार हलवून घ्यायचं आहे. चमचा कढईमध्येच ठेवायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कढईला फट राहील, आपलं सांबार उतू जाणार नाही आणि सांबारला तरी देखील येईल. आता हे सांबार आपल्याला 10 मिनिटं असंच उकळू द्यायचं आहे. अशा तर आपल्या भाज्या 95% शिजल्यात, परंतु 10 मिनिटांमध्ये आणखीन शिजतील, म्हणजे पूर्णपणे शिजतील. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या सांबाराला कशी मस्त तर्री आली ते आणि कसा दाटसरपणा सुद्धा आलाय पहा. आणि एखाद्या साऊथ इंडियन हॉटेल शेजारून जाताना जसा अरोमा येतो ना तसा दरवळ अगदी घरभर पसरलेला आहे. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आहे. गॅस बंद करायचा आहे. आपलं गरमागरम गोड आंबट तिखट चमचमीत चटपटीत सांबार तयार झालंय. तयार झालेलं हे सांबार आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. या सांबारचा आस्वाद तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा, मेदूवडा याबरोबर तर घेऊ शकता, परंतु गरमागरम भाताबरोबर सुद्धा हे सांबार खूप छान लागतं. हे पहा, हे सांबार आत्ता अगदी गरम आहे, त्यामुळे त्याचा रंग थोडासा फिक्का दिसतोय, परंतु हे जेव्हा कोमट होतं ना तेव्हा तेल वर येतं आणि सांबाराचा रंग अशा प्रकारे बदलतो.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रंगतदार चटकदार गोड आंबट तिखट चटपटीत सांबार एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.